युद्धाच्या वेळेला जर आपण महाभारताच्या कहाणी कथा सर्रास येत असतो तो म्हणजे एक अक्षौहिणी. समजा कौरवांकडे 13 अक्षौहिणी सेना होत्या, पांडवांकडे 11 अक्षौहिणी सेना होत्या. मग ही जी अक्षौहिणी आहे ती अक्षौहिणी म्हणजे नेमकं किती सेना असतील? या प्रमाणात आपण जे एक अक्षौहिणी आहे ती अक्षौहिणी मोजून घेऊयात. 1,09,350. मी आहे DHANESH SIR, तुम्ही पाहत आहात आदिती क्लासेसचे यूट्यूब चॅनल. आपल्या क्लासेसमध्ये शैक्षणिक माहितीसोबत आध्यात्मिक माहिती सुद्धा वेळोवेळी देण्यात येते. आपण युद्धाच्या वेळेला जर आपण महाभारताच्या कहाणी कथा, रामायणाच्या कथा ऐकताना शिकताना एक शब्द सर्रास येत असतो तो म्हणजे एक अक्षौहिणी. समजा कौरवांकडे 13 अक्षौहिणी सेना होत्या, पांडवांकडे 11 अक्षौहिणी सेना होत्या. मग ही जी अक्षौहिणी आहे ती अक्षौहिणी म्हणजे नेमकं किती सेना असतील, सैनिक किती असतील, त्याच्यात हत्तीचे दल होते ते किती होते, घोडदळ किती होते, पायदळ किती होते, या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला सुरू करूयात. एक अक्षौहिणी या सैन्यामध्ये एक अक्षौहिणीमध्ये त्याच्यात एक अक्षौहिणी सेना, एक अक्षौहिणी सेना म्हणजे काय, याच्यामध्ये 4 विभाग होते. पहिला रथाचा, दुसरा हत्तींचा, तिसरा घोड्यांचा, घोडदळ असतो म्हणतो आपण, घोडे, त्यानंतर सैनिक. या चारीमध्ये एक संख्या लक्षात घ्या, 21,870. 21,870 म्हणजे इथं रथ एकास 1 3 5 या रेशिओ मध्ये या प्रमाणात आपण जे एक अक्षौहिणी आहे ती अक्षौहिणी मोजून घेऊयात. रथ एक म्हणजे एकास ही जी एक अक्षौहिणी सेना आहे या रेशिओ मध्ये असायचा, या प्रमाणामध्ये एकास एकास तीनास पाच. एक अक्षौहिणी सेना म्हणजे नेमकं लक्षात घ्या, एक रथात 21,870 रथ आहेत समजा, मग तेवढाच एक म्हणजे इथं सुद्धा 21,870, 21,870. ओके, इथे याचा तिप्पट करायचा, इथं 3, त्यानंतर याचाच 5 पट म्हणजे 5 पट करा.
1,09,350. रथ जर 21,870 असेल, हत्ती 21,870 असतील, घोडे 65,610 असतील आणि सैनिक 1,09,350 असतील, तर या सगळ्यांना मिळून किती अक्षौहिणी सेना होते? एक अक्षौहिणी सेना होते. ही एक अक्षौहिणी सेना म्हणतात. मग आपण पांडव आणि कौरव पाहिला. कौरव आणि पांडव. पांडवांकडे 12 अक्षौहिणी, सॉरी, 11 अक्षौहिणी सेना होती आणि कौरवांकडे 13 अक्षौहिणी सेना होती. म्हणजे जर समजा कौरवांची संख्या काढायची असेल तर कौरवांचं 13 गुणिले या सगळ्यांची टोटल करून त्याला मल्टिप्लाय करायचं, त्याला गुणाकार करायचा, कौरवांची टोटल संख्या भेटते. या सगळ्यांची ऍडिशन जर तुम्ही केलात तर जी नंबर येते या नंबरला कौरवांच्या संख्येने मल्टिप्लाय करा, तेवढी अक्षौहिणी सेना म्हणजे त्यांच्याकडे तेवढी सैनिक होते. म्हणजे संख्यांच्या बाबतीत पाहिलं तर एवढी मोठी संख्या, एवढा मोठा बलाढ्य सैनिक त्यावेळेला महाभारताच्या वेळेला, रामायणाच्या वेळेला होत्या. अशीच माहिती पाहण्यासाठी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. यापुढे याच्यापेक्षा वेगळी माहिती आपण तुमच्या समोर आणूया. धन्यवाद.